कोणाचा फोन आला रे आता ह्या टायमिंगला? हा बोल की रे. काय नाही, इथं आलोय गोठ्याच्या तिथं वडापाव खायला. तू कुठं आहे? चौकात आहे बे. ये की इथं वडापाव खायला, मग सांगतो ये. लय वेळा म्हणतोय सारखाच वडापाव चारत नाही. ये ये चारतो ये. गोट्या आहे का बघतो तवर लावतो ल- त्याला सोडाय वडापाव. हम्म, ये. ठेवू का लगेच ये, उशीर करू नको, जायचंय परत. हम्म. गोट्या तर आहे काय आलता वडापाव सोडायचे. बघा इथं तर कोणच नाही अजून. गोट्या, ए गोट्या, ला वडापाव खायला बोलावलंय गड्याला आणि अजून तर काय इथं कोणच दिसत नाही. हा गावातली म्हणते ती लय भारी वडापाव लागतोय, अजून गड्याला बोलावलंय आता. गोट्या हो. ए गोट्या,
लय त्या सरपंचाचं गुणगान गाऊन गाऊन आता माझाच किडा बसला या. सरपंचाची एकदा पक्की जिरावतो. हे दिवस झालं सरपंचानी दोन वेळा मला हाताखालनं काढलंय ना, त्याला चांगला घोडा लावतो आणि पदी शेर लावतो. लका गडी कोण हॉटेलवर आलाय? गडी एकटाच बसलेला दिसतोय या. बर बर बर. काय गडी येते ते पण गडी सगळं फुकट्यावरच आहे, पण काय करणार, शेवटी आपला धंदा आहे. धंदा तर पार पडलाच पाहिलाय. भांडून का होयना पैसे घेऊच जाऊन. राम राम सूर्या.
राम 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 राम. गोट कुठं हाणे मारून दमलो तुला लागा.
अरे काय चाललंय?
तास झालं इथे येऊन बसलोय वडापाव खायला. गावातली म्हणते लय वडापाव भारी लागतोय, हा त्यासाठी आलोय गा वडापाव खायला.
हा हा तेवढा आहे. नाही गाव लय तसं चर्चेत आहे, हॉटेल तर लय त्यापेक्षा डबल चर्चेत आहे.
काय आणि हॉटेल चांगलं टाकलंय लागा. पाय हा लय एक नंबर, एकदम एकदम ओके.
झालंय का नियोजन? हो ना.
आणि कसं चाललाय धंदा तुझा?
धंदा बघ चांगला एक नंबर चाललाय आतापर्यंत तर काही गिरायक आलं ना.
चांगला
पहिलंच तू भवानी आहे, जाताना भवानी करून तरी जा.
बर जातो की नाही जातो की. तसं काय आता एवढं टाकलंय दुकान, तो हे हॉटेल टाकलंय मस्त चाल.
हम्म. हा
आणि कसं चाललंय मग
बरं आहे बघ आता सध्या तर आपलं टाकलंय, आता बिझनेस नवीन केलाय चालू बघ.
गिरायकाच कसं आहे काय?
गिरायक पण एक नंबर आहे, माणूस येतय खातय जातय, क्वालिटी पण आहे म्हणतय. गावात चर्चाला एक नंबर चालली. हॉटेल नाथाची पंढरीत कधी जावा वडापाव खायला, एक नंबर ताजा आणि शुद्ध.
ते काय आता चौकात थांबलो होतो, गावातले मग एक दोघं म्हणले वडापाव चांगला लागतो गोट्याचा. म्हणलं चला जा वडापाव तर खाऊन येऊ, बघावं म्हणलं कसा लागतोय कसा नाही.
बर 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 तेवढं आहे.
आता काय मग बघा बघी काय चालू.
आता चालले बघा बघे. बर तुला काय एक सांगायचं होतं, एखादं स्थळ बिळ कुठं असलं, मुलगी वगैरे असले तर सांग की कुठं असले तर.
हम्म, बोल की. नाही सांगतोय, बघतो की बघतो की त्याला काय नाही.
हम्म कसं आहे आता एवढा मोठं साम्राज्य उभा केलं या.
नाही नाही बघणार की आता एवढं तो गाडी हे घेतली, ते हॉटेल टाकले, सगळं आहे, घरातलं चांगलं आहे, बघणार की, बघतो की पोरगी असल्या शंभर टक्के.
हा हा नक्की बघ. पण काय होतंय रे सोर्या, जी ती धंदा करण सगळा लॉस मध्ये जातोय. तेल वाढलंय, तुला सांगतो कांदा वाढलाय, बटाटा वाढलाय, आणि जसं हॉटेल चालू केलं तसं गोडाच लागलाय मला तर.
सगळं सगळंच बाय सगळंच भाजीपाला तेल हे ते सगळंच मागले.
हो, आणि कसं झालंय रे आता सध्या दहा रुपयाला वडापावला द्यायचं म्हणलं तरी परवडना, पण काय करायचंय सगळ्या सकट चालायला लागतंय आपल्याला, बरोबर आहे ना सगळीकडेच.
हा चालायला लागतं, बरोबर आहे. हिथंच नाही पण सगळीकडेच दहाला रुपयाला
हा, आणि तसे काय झालंय, माणसं वडापाव खायला आलं की माणसं म्हणते ते सगळं चांगलं आहे, पण कधी कोण म्हणतंय मीठच कमी आहे, तर कधी म्हणतंय चटणीच कमी आहे. चालायचं एवढ्या तेवढ्या गोष्टी, काय म्हणायचंय, बरोबर आहे ना,
चालायचं, एवढं तेवढं होतंयच. हा सारखा जे आज वडापाव चांगला असला की टेस्ट असली की दुसऱ्या बारीनं टेस्ट येत, अशी काय नाही विषय की.
तेवढा आहे. शेवटी आता कसं आहे, आपलं पण हातावरती राहतंय, आपण पण
हा आता हा असं नाही की आता टेस्ट आज लागला म्हणजे उद्या बी टेस्ट तसाच लागेल असं बी नाही.
तेवढा आहे तेवढा आहे. <clears throat> बरं मी काय म्हणतोय, मला एक स्थळ आलं या, कशी वाटते पोरगी बघ आता.
बघू दाखव बायोडाटा हे फोटो आला असेल.
बायोडाटा हे सगळं आलंय, फोटो पण आलाय. आता काय सांगायचंय, लय मला तर आवडली पोरगी, पण असा विषय झालाय की घरचे नकोच मानते ती, आणि मला
आता घरच्यांना करायचंय का तुला करायचंय लग्न? तुझी तू ठरव की तुला करायचंय म्हणल्यावर.
बघ की आता माझं तर लय दिवस चाललंय माझ्यासाठी माझ्यासाठी, पण आता काय करतो शेवटी आल्याला दिवस सारखाच असतो, बरोबर आहे नाही.
हा मग काय बरोबर आहे.
आणि घरच्यांना म्हणतोय लका मला लग्न करायचंय, तुम्हाला नाही करायचंय, पण घरचे काय ऐकणार ते तुला सांगतो लय दिवसापासून काय आता बघतोय या, काय झालंय सतराशे साठ मोबाईल वरती फोटो पाडल्या त्या, आणि त्यात
दाखव कुठे गेला फोटो. हा बघू चांगले असले तर आपलं तुला कर म्हणतो आपलं, कशाला घरच्यांचं तर ऐकतोय, करायचंय तुला.
हो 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 नाही बरोबर आहे की नाही नाही शं तेच की
मग इतके इतक्या दिवस असं राहायचं म्हणल्यावर किती दिवस झाला असा.
बरोबर वाटत नाही ना. लका अठ्ठावीस वर्ष झालं लका, काय म्हणायचं, पोरगे काय पसंत पडना.
हा मग बरोबर आहे. आईला
कशी वाटते पोरगे?
मस्त वाटते रे, एकदम चांगली आहे लागा.
हो ना,
बघ होत असलं तर कर, खरंच पोरगी चांगली मस्त आहे.
हा ना,
आणि जोडा बी चांगला शोभल, दोघा उंची बिंची बरे.
शोभन ना, हो ना,
बघ काय म्हणते ते, घरच्यांचं काय लय ऐकत बसू नको, तुला करायचंय आपलं करून टाक.
बर बर, नाही नाही तेच की मग काय नाही, मला तर आवडलीच बर का.
हा
तसं एकच आहे, मित्राला एखादा फोटो दाखवलेला बरा असतो, त्याचं काहीतरी सजेशन घ्यायचं असतं नाही ना, तेच की, हो ना,
नाही चांगले आहे आणि कलरला बी चांगली आहे पोरगी आपली, मस्त आहे, नाव ठेवा जोगी काय जागाच नाही कुठं. हा हो गोट्या, तुला राग आला तर चालेल, मी तोंडावर आपलं तुला सांगतो.
बोल की. नाही सांग की असं.
पोरगी फोटो दावल्याला तर एक चांगली पोरगी आहे आणि लग्न तुला करायचंय, गावाला काय लग्न करायचं नाही.
बर बर, हो ते तर आहेच की, नाहीच की, बरोबर आहे ना, हो ते तर आहेच,
हा गाव काय असेल तसं तुला नावच ठेवतं या, त्याच्यामुळे तू विचार करून आपलं लग्नाला हो म्हण आणि लग्न कर. बाडकाव लाज वाटते का तुला का? इतकं तोंडाला पाक फेस आणला माझ्याला का बोलून बोलून. साधा वडापाव लागा खायला आलोय, वडापाव तुला मागितला आल्या स्टार्टिंगला म्हणलं वडापाव आण, आणि तू माझा तिसराच विषय काढला तो.
अरे अरे सूर्या ध्यानातच नाही.
जा ते वडापाव आण, उठ उठ वडापाव जा.
अरे सूर्या ध्यानातच नाही, बरं झालं तू सांगितलं लवकर वडापाव खायचा आहे म्हणून. माझ्या ध्यानात नाही बसलोय बोलत तुझ्यावर गप्पा मारत.
हा, मग किती वाढव झालं बोलतोय आपण लागा वडापाव लागा.
नाही नाही
मी ते त्या गाव म्हणत होतो वडापाव चांगला लागतोय म्हणलं खावावं म्हणलं एखादा जाऊन, आणि तू पा- दुसराच विषय काढला.
नाही नाही बरं सॉरी सॉरी, हाय आणतो वडापाव, बस बस.
हा? जा ये घेऊन दोन वडापाव आण.
बर बर
हम्म जाऊ का मग?
बर बर चालतंय चालतंय.
आणि बोलण्यावर लक्ष व्हायचं कमी दिन, धंद्यावर जास्त लक्ष देवायचं.
नाही
आमच्यासारखी लय येणारी असते ती असली फुकटी ती. हा हा कारण धंदा अं, अशी फुकटी आल्यावर धंदा आपला सगळा असाच जायचा.
नाही तसं नाही, देतो की लक्ष आहे माझं, लक्ष आहे, टेन्शन
हा जाऊ का मग?
नाही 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 तेवढं आहे, केलंय गरिबीत शंभर टक्के चालतंय चाल.
हा परत मग भेटतो. हा येतो परत येतो.
या आल्यावर. हम्म, हम्म. कसा आहे सूर्या, नुसता मिटू मिटू बोलून गेला राघोच्या बाता मारून आणि गेला पैसे माझं बुडवून वीस रुपये. शेवटी कसं आहे आता मित्र आहे, एवढं तेवढं तर चालणार. कसं आहे धंद्यात असल्या गोष्टी चालत नाही, शेवटी मित्रासाठी सण करून घ्यायला लागते त्या, काय करणार. आय काय ग हे?
आता तू काय वाटू केलंच वाटतं तिथं तिथं आई बाप बोलते ती जात ना निघून कुठं बघ काम धंदा, मग काय करायचं?
अग अगं आय अशानं कसं व्हायचं ग जर आई बाप मला सांभाळणार नाही ते.
काय आपल्याला देवाला हातपाय दिले ते आपण कमवून कष्ट करून खायचं.
आय सगळ्यांनी जर माझ्यावर असा राग राग करायचं म्हणलं तर मीच ह्या दुनियातून लांब गेलो तर तुम्हाला किती वाईट वाटन ग, किती वाईट वाटन.
काय वाटतंय तेव्हा तेवढ्या पुरतं वाटेल, परत चांगलं झाल्यावर येशील माघारी.
पण नाही चालू तर मग किती दुःख वाईट वाटन.
तसं कसं नाही, असं नाही आशीर्वाद घ्या.
आशीर्वाद नाही, जाऊ दे, बॅग घेतो उचलतो, पण परत मग घराचं दार काय दिसत नाही, एवढं ध्यानात ठेव.
तसं नको रे करू.
आता माझ्या वेळ आलीच तर मी पण घरच्यांना दाखवून देतो काय माझी किंमत आहे आणि काय गावाला पण दाखवतो माझी काय लायकी आहे ती. लई सगळ्यांनी माझा राग राग केलाय ना, सगळ्या सगळ्यालाच घोडा लावल्याशिवाय मी सुद्धा राहत नाही.
किंमत बांधायची आणि निघून यायचं काय नाही होत.
सगळ्यांनी माझं पण दिवस बघितले ते. दूर दूर चालली आस माझी सावली, कस सांगू जगाला काय झालं न काय होत माझ्या पशी. जाऊ द्या, जातो कुठं तरी निघून आता. जीवनात सगळ्या अडचणीच अडचणी, जीवनातच अडचण आहे का अडचणीतच जीवन चाललंय हेच माझ्या जीवाला काय कळना. जाऊ दे, येतच नाही घराकडे आता. मागू कसा मी समजावू कुणा, माझी व्यथा मी सांगू कुणा. जीवनात आजपर्यंत ही पाऊल कधीच मी उचललं नाही आणि शेवटी ह्याच वळणावरती मला येऊन सोडलं. आज घरच्यांनी माझा राग राग केला, माझ्या मित्रांनी माझा राग राग केला, पण मला असं कधी वाटत नव्हतं की शेवटच्या क्षणी मी हे पाऊल उचलीन. आणि शेवटी आई वडिलांची इच्छा ही नसती, पण शेवटी काय करणार, माझं पण हात पूर्णपणे बांधलेलं गेलं, त्याच्यामुळे माझ्या जीवनात आता काहीच अर्थ राहिला नाही. आणि काय आजपर्यंत सगळ्यांसाठी केलं, पण शेवटी मीच वाईट झालो. शेवटी पैशाने वाईट होत्यात माणूस. मला लय शेवटी काय आलं. शेवटी बघू आता घरनं येताना आरसा तर आणलाय, कपडे तर चार आणली ती या, पण आरसा तरी माझी लायकी दाखवतोय का ती तर बघू. अवघड आहे जिंदगीचं खरंच. ह्या आरशाने माझं स्वप्न सगळं साकार करत आणलेलं, शेवटी सगळं स्वप्न माझं पाण्यात गेलं. कधीच असं मी आरशात बघून कधीच असं विचार नव्हता केला की माझं शेवट ही क्षण येईन आणि येणार आहे. आज मित्रांनो कुठली पण गोष्ट करताना ना मला एवढं समजतं की स्वप्न चांगले बघितलेले असते, ते वाईट कधी कोणीच बघितलेले नसतात, पण शेवटी ते ज्या नित्यित लिहिलेलं असतं ना ते शेवट होणारच. आणि त्या नित्यित लिहिल्यामुळं सगळी आपल्याला वाईट बोलून जातात, एवढं मला तर सांगायचंय. पण खूप रे वाईट असतं रे एखाद्याचं जीवन. जीवनात जगताना खूप त्रास होतो, मनापासून सांगतो रे, खूप त्रास होतोय. <laughs> का रे देवा, असं का केलं? आजपर्यंत मी चांगले स्वप्न बघितलेले, सगळ्या स्वप्नाचा चाका चोर झाला आणि मी कुठल्या क्षणाला चाललोय. मला वाईट वाटतंय, माझे आई वडील काय म्हणत्यान मला, मला काय माणसं म्हणत्यानी, मला कधीच असा विचार नाही आला, पण नाही याला जाई शेवटी. बस जीवनात मी केलं सगळं पाण्यात गेलं, शेवट सुद्धा आरशाने सुद्धा माझी साथ सोडली आणि बास करतो, शेवट मी माझा संपवतो.
बर, आता मी काय करतो, कामगाराला पहिल्यांदा विचारतो ही दारू कुणी आणले, शिडी कोणी आणली या, काहीतरी पोटात वे- काय विनाकारण मनात विचार आणण्यात अर्थ नाही. घरीच जातो, चौकशी करतोय कोणी आणलंय ते कोणी नाही ते. ज्या आईला वराव नाही तर बिनकामाचा आपल्या रानात येऊन काहीतरी बेलाबात व्हायची.
काय जीवनात उपयोग नाही, रडून तरी काय उपयोग आहे, कुठवर मी तर रडणार आहे. जगाला काय आपलं पडलं या, मी मेलो काय आणि राहिलो काय, कुणाला काय माझं पडलं नाही. शेवटी कसं असतं, दुनियादारी आपल्यालाच बघायची असते. शेवटी माणूस धन द्यायला येतच की चार लाकडं उराव ठेवायला, पाणी पाजायला.
शेवटी कसं आहे, काय जीवनात अर्थ नाही माणसाच्या जीवनात. शिडी पण जड झाली या, काय करणार, गरजच आहे सगळ्या गोष्टीची मानल्यावर. शेवटी शिडी तर आहे जड, पण जीवनात माझं पण त्यापेक्षा अवघड झालंय माझं जीवन जड. काय करणार, पर्याय नाही. शिडी लावल्याशिवाय झाडावर तर आपल्याला चढा येत नाही. शिडी लावायची, दाव टाकायचं, स्वर्गवासी, विषय संपला. मी पण मुक्त, माझ्या घरची पण मुक्त, माझे मित्र पण मुक्त आणि गावचा सरपंच पण मुक्त. सारखाच मुंगसावानी मला आडवा येत होता, पण मीच राम होतो की त्या मुंगसापेक्षा. अवघड झालंय जीवनाचं. झाडापेक्षा शिडीच मोठी झालेली दिसती मला असं वाटतंय. अयो, असंच फास घेते ते का, पहिल्यांदाच घ्यायला चाललोय म्हणल्यावर विचार केला पाहिजे. नाही देवा पावरे, शेवटचा क्षण आहे. सगळ्याच गोष्टीतनं मुक्त होतोय आता शेवट.
आईला तिथं कोणतरी चोर दिसतोय बरं का.
अयो
शिडी तिकडं दिसली आणि आता शिडी इकडे कशी आली आहे. शिडी बी आली, दाव बी दिसतो. आईला कोणतरी दाव बांधतोय बरं का तिथं. आता हे ज्या आईला वरवला का दुसराच काहीतरी प्रकार आहे रे, मनात आलं तेच आलं. कोण आहे रे? ए यार काय करतोय गोठ्या?
अयो सरपंच,
तुझ्या आईची गाण तुझ्या काय करतोय इथं आहे घाल्या शिडी दावण उतर खाली.
अहो काय करणार? अयो
तुला काय डोक्या बेक्यात हा तुझ्या आईचा घे धरून तुझ्या वर तुला लाज वाटते का नाही घाल्या?
अयो,
असले गोष्ट करायला करा चालायच. हा ते माझ्या रानात आणखीन येऊन इथं
काय करू सरपंच, काय करू सरपंच,
माझं रान दुसऱ्याचं रान त्याचा विषय नाही, पण असं काय जीवाला उदार झालायस? हा
झालोय सरपंच, जेवणात लय माझं वाटोळ झालंय.
उठ उठ इकडे उठ. तुझ्या तुझ्या बरोबर एवढा तगडा बांध आहे घाल्या. काय झाले राय घरात? समजे तब्येत बिब्येत समजे चांगली आहे, लगेच चाललाय हे करायला, जीव द्यायला चाललाय का? लेका मागून जन्म मिळत नाही मागून. आणि का एवढा मोठा का देह मिळालाय का आणि चाललाय सरळ का आत्महत्या करायला का?
हो
हा फास घेऊन चालणार आहे का मागचं?
हो
हा
सरणार आहे का, काय करणार? झाड दिलंय म्हणल्यावर देवाने त्याला काहीतरी लटकलंच पाहिलंय ना.
तुझ्या बापाने गेलता का झाड झाड काय फास घ्यायला ठेवलं वेर?
काय करणार सरपंच,
काय करू नको, येड्यासारखं करू नको, असलं काय करू नको.
सरपंच
काय असेल ते तुझ्या मी तुला पाहिजे ते भांडवल देतो, कुठला तरी धंदा कर, पण आय घाला असलं करू नको, माझं पैसे देऊ नको उद्या.
सरपंच सर
तुझं चांगलं झालं तर मला आशीर्वाद लागल, पण ह्या गोष्टी जे करतोय त्याला का वाईट करतोय का तू?
सरपंच
हा हा मग
सगळं बरोबर आहे सरपंच, हो का, पहिला गाडीत धंदा केला, पूर्णपणे बरबाद झालो, सगळं काय गोष्टी केल्या जीवनात, पण शेवटी माणसाने हिशोब मागताना भांडणं होत्यात, तणणं होत्यात.
हा बर.
बरं ती पण तेवढं माझ्या ताकदीनं मी सोयीनं सगळ्यांचं पैसे फेडलं, सगळ्या गोष्टी केल्या.
हा
आणि शेवटी मी सगळ्याला घरच्यांना वाईट झालो, आईबापांना वाईट झालो, मित्रांना वाईट झालो, चार माणसाला वाईट झालो. शेवटी माझ्या आईनं बॅग बाहेर टाकून दिली, जा म्हणली बॅग उचल आणि कुठं जगायचंय तिकडं जा. बरोबर आहे सरपंच?
मग ती म्हणली असेल तुझी आई, आईचं काळीच माहिती आहे का तुला कसं असतं ते? हा आर किती झालं तरी चांगल्यासाठीच आईनं तुला बाहेर पाठवला, त्या निमित्तानं तुला चांगलं दोन पैसे कमावशील बाहेर जाऊन, मग असं फस गेला.
हो हाय. अहो सरपंच, मी धंदा करन ती सगळा माझ्या पाण्यात जातोय.
हा
शेवटी हिशोब कोणाला मागणार आहे ती? देवाला तर मागते ना हिशोब. शेवटी मीच नसल्यावर कोणाला हिशोब मागणार आहे ती, मला सांगा ना.
अरे तू नसल्या मागणार जाऊ दे, पण का शेवटी घरच्या आई वडिलाला काय वाटेल का ह्याच?
हा काय चार दिवस रडतेने, चार दिवस पडतेने, काय करणार मी तर काय करणार मला सांगा सरपंच.
काय चार दिवस रडते, चल उठ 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 उठ, अजिबात तुझं मनात डोक्यात काढून टाक.
हा
तुला पाहिजे तर काय लागल ते भांडवल मला माग, मी देतो आणि बिना परतेच देतो.
अहो हो बरोबर आहे, तुम्ही करताय गावासाठी सहकार्य.
हा पण गड्या तसलं काय असल्या गोष्टीकडे करू नको. माझ्या रानात केलं किंवा दुसऱ्याच्या रानात करायचं त्याचा विषय नाही, कुणाच्या रानात केलं तर काय त्याचा जमा हे होत नाही.
अहो सरपंच, एखाद्या गोष्टीत एखाद्याला साथ मागितली तर माणूस साथ देणार, मग आपल्या जीवनात जगून तर काय अर्थ आहे हो, मला सांगा की.
नाही नाही नाही, येडा येडापणा करू नको अजिबात, असला विचार आणू नको अजिबात.
हा आज तुम्ही गावाला पाणी दिलं, रोड दिलं, घरदारं दिली, पैसा पाणी खर्च केला, पण शेवटी तुमच्यासाठी माणसं वाईट माग बोलते तेच की.
काय म्हणून त्यांच्यावर दुर्लक्ष करायचं, मागं बोलणारावर लक्ष ठेवायचं नाही.
तसं
निंदकाचे घर असावे शेजारी, अजिबात त्याचा विचार केला नाही.
तसं मी जीवनात ज्या ज्या गोष्टी सक्सेस नाही झालो, शेवटी मला पण त्या गोष्टीचा पश्चाताप झाला. आईबापांना पण हात जोडलं आणि म्हणलं मीच सगळ्यांपेक्षा लांब जातो की जेणेकरून मला परत कोणी फोन सुद्धा नाही आला पाहिला आणि मला कोणी हाक सुद्धा मारले नाही पाहिला, एवढ्या निर्णय घेतला बा. सरपंच खरं सांगू का, तुमच्यासारखा माणूस कुठंच ह्या भूमीवर तर कुठंच भेटणार नाही.
हा
कारण की पहिल्यांदा हो का
बर बर, असू दे, हा असू दे ना, माझी स्तुती नका करू तोंडावर अजिबात.
सरपंच, तुमच्या नारळाची चोरी केली, तुमच्या ऊसाची चोरी केली, प्रत्येक गोष्टीची मी चोरी केली, पण तुम्ही सदैव देवासारखं मला धावून आला.
हम्म.
आज तुम्ही नव्हता येत तर मी फासच घेत होतो आणि शेवटच्या क्षणी सगळ्यांना सोडून जात होतो, पण आज तुमच्यासारखे माणसं माझ्या जीवनात आहेत ही मला सुद्धा अभिमान आहे.
हे बघ, प्रत्येकाकडे संपत्ती असते पण त्याला मन मोठं लागतं, मन मोठं लागतं, ज्याचं मन मोठं त्याला देव भरपूर देतो.
हो बरोबर आहे सरपंच.
तर असू दे, तसलं काय माझ्या तोंड असतो ते करत जाऊ नको, माझं दिलदार मन आहे, अजिबात काळजी करू नको, तुला काय असेल ती मदत देतो.
हो अहो तेवढं तेवढं झालं सरपंच.
हां
त्या दिवशी एका मुलीच्या घरी गेलो, गेल्यानंतर बघायला आई वडील मी गेलो, दोन माणसं संघ नेली मध्यस्थीवाले हे मामा वगैरे सगळे.
बर बघा या. हां हम्म
गेल्यानंतर आम्ही बैठकीत बसलो, आमची सुपारी वगैरे फुटली, सग सगळं झालं.
लका लका लका. हां
हं? आणि परत दोन दिवसांनी फोन आलाय, त्याला पोरगी देणार नाही, त्याला पोरगी दिली तर त्याच्या अगोदर पोरीला विहिरीत ढकलीन, पण त्याला पोरगी देणार नाही.
आत्ता ह्याच्या सा त्या मुलीच्या आईनं फोन केला.
मुलीच्या आईनं लग्न जमलेलं, सगळं झालेलं, मग किती वेळ कान भरायचं असतं तो माणसांचं.
आईला बर असू दे आता, हो तुझं नशीबत असला त्याला आता तुरीत काय करायचं आहे.
मग सगळं विचार केला, सगळ्यांच्या गोष्टीपासून लांब जायचं म्हणून ही शेवट का निर्णय घेतला.
असला निर्णय घेतला नाही बरं झालं, मी टायमिंगला आलो. अजून तुझं काय वय झालेलं नाही, काय नाही. आज नाही उद्या ही दिवस ही कोणची सावली इकडं होती, दिवस निघून जात्याला. जा दावं घे काढून.
बर.
दावं गुरांचं चांगलं आहे, जवळजवळ पंचवीस तीस किंमत किंमत आहे त्याची. पंचवीस तीस रुपयाच्या पुढे ही किंमत होईल त्याची.
हाय
आलायला का मोठा हे करायला का काढ जोड दावं ती.
सरपंच, तुम्ही आला म्हणून मी वाचलो, नाहीतर आज शेवट सगळ्यांनाच बघायचा होता. हसत खेळत व गेलो असतो, पण काय करणार.
हा उचल. असं खेळत गेला असतो काय त्याच्या आयला का वाय तर थोडा डोक्याचा भाग ठेवला का. असलं करू नको, काय असेल ते तुला भांडवल देतो. चल ती पिशवी घे, चल हे कोण चल आता तुला का ती पिशवी घेऊ, चल चल.
हो.
असा नालायकपणा करायचा नाही आणि दुसऱ्याला कोणाला करून द्यायचा नाही, मनात भरवायचा नाही.
नाही सरपंच देणार नाही, बरोबर आहे.
चांगल्या गोष्टी नाही त्या. अर्धे हे एकदाच मिळतोय माणसांना.
हो
हा पुन्हा आहे का हे जीवन गड्या? बरं का मंडळी, हे मला गेलेला दिसला तो गोट्या, म्हणून तर ही बरं झालं. जर मला हे गोट्या दिसला नसता तर गोट्या जीवनाला कायमचा मुकला असता. पण कोणी बी विचार करा गड्या, असलं गोट्यासारखं कृत्य कोणी करू नका आणि असला नाद करू नका, काही सुद्धा उपयोग नाही.
हो सरपंच.
त्याचा आईबाप मागं असते तर शेवटी आईबापाला किती तळतळ वाटेल गाड्या, आपला तगडा बाण पोरा गेला. तर असल्या गोष्टी काय करू नका, मेहरबानी करा पोरांनो. असल्या आत्मदहन करण्याच्या मागं कोणी जाऊ नका रे बाबा, आत्महत्या करू नका. ही नम्र विनंती माझी आहे तुम्हाला हात जोडून. ठीक आहे,
मित्रांनो, मी पण सांगतो, अशी देवासारखे माणसं धावून येणारे सारखे सारखे जीवनात नसतात, कधीतरीच पाठीमागं असतात. शेवटी आपल्यालाच एकट्यालाच करायचं असतं, एकट्यालाच उभं राहायचं असतं, हे विचार करूनच राहावं पोरांनो. मला एवढंच सांगायचं.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.